आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची. कल्याण डोंबिवली महानगरपालिका मागासवर्गीय कर्मचारी संघटनेच्या वतीने रायबहादूर नारायण मेघाजी लोखंडे कामगार प्रशिक्षण केंद्र, संभाजीनगर या ठिकाणी दोन दिवसीय प्रशिक्षण आणि अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. देशाची अर्थव्यवस्था आणि देशाचा कामगार वर्ग या विषयावर प्रकाश टाकण्यात आला. सदर प्रशिक्षण आणि अभ्यास दौऱ्याचे आयोजन जयंती समितीचे अध्यक्ष संतोष हेरोडे यांनी केले होते. यावेळी विचारमंचावर कार्याध्यक्ष माजी महापौर डॉक्टर रमेश जाधव, संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पोळ, मिलिंद विद्यालयाचे प्राचार्य प्रमोद हेरोडे, जयंती समिती अध्यक्ष संतोष हेरोडे, रवींद्र धनवे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता महावितरण ओव्हाळ, उपकार्यकारी महावितरण डॉक्टर प्रदीप जगताप सह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.